आपण पाहता JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत निपाणीत हनुमान चालिसा पठण. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहू लोक उजागर असा जयघोष करत सामुदायिक हनुमान चालिसा पठण कार्यक्रम येथील श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीनं कित्तूर राणी चन्नम्मा चौक येथे गुरुवारी सायंकाळी पार पडला. रामनवमी निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. हनुमान चालिसा पठण कार्यक्रमात शहर परिसरातील शेकडो भाविकांनी सहभाग घेतला. रविवारी होणाऱ्या रामनवमी निमित्त श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. हनुमान प्रतिमेचं पूजन सौरभ पेंडसे व उमेश यर्नाळकर यांनी केलं. त्यांनी उपस्थित भाविकांकडून हनुमान चालिसा पठण करून घेतले. यावेळी खडकलाट येथील शिवबसव स्वामींची उपस्थिती होती. त्यांचं स्वागत व सत्कार श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हत्ती यांनी केलं. कार्यक्रमानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीराम सेना हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता श्रीराम मंदिर निपाणी येथून भव्य रॅली आयोजित करण्यात आली आहे. रविवारी शहरातून राम नवमी निमित्त भव्य शोभायात्रा काढली जाणार आहे. यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष निलेश हत्ती यांनी केलं आहे.
आरती झाल्यानंतर सर्व भाविकांनी येऊन वळीने येऊन तिथं जे आपण पूजन केलेलं आहे त्या पूजनचं सगळेजण दर्शन दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर असंच पाठीमागे गेलं की संदीप माने यांच्या घराजवळ आपल्याला महाप्रसादचा स्टॉल लावलेला आहे. तिथं सगळेजण आपण आपापला प्रसाद घ्यायचा आहे आणि आपापल्या घरी जायचं आहे. त्यानंतर उद्या संध्याकाळी चार वाजता हिंदू भव्य बाईक रॅली आपण सर्वजण मिळून काढायचं आहे. त्यामुळं उद्याच्या बाईक रॅलीला सुद्धा जास्तीत जास्त संख्येमध्ये आपली माता भगिनी उपस्थित राहावी अशी मी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे सहा तारखेला संध्याकाळी चार वाजता भव्य व दिव्य शोभायात्रा निघणार आहे. त्या शोभायात्रेमध्ये सुद्धा आपण सर्वजण असेच भरपूर संख्येमध्ये सामील व्हावे मी असं सर्वांना विनंती करून
भारत माता की जय शिवाजी, हिंदू धर्म के, हिंदू धर्म के.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.